राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघांचा निकाल हाती येत असून सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघातील प्रमुख लढतींकडे राज्याचे लक्ष लागले आहे. जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघापैकी माढा, करमाळा, पंढरपूर, बार्शी, माळशिरस, सोलापूर मध्य, सोलापूर दक्षिण या मतदारसंघात चुरशीच्या लढती असून तेथील निकालांचेही अपडेट हाती येत आहेत. त्यानुसार कोणत्या मतदारसंघात कोण आघाडीवर आणि कोण पिछाडीवर याबाबतची संपूर्ण अपडेट माहिती येथे देण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा, बार्शी, माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मोहोळ, अक्कलकोट, माळशिरस, सोलापूर दक्षिण, सोलापूर मध्य आणि सोलापूर उत्तर या 11 मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यातच प्रमुख लढत होत आहे. दरम्यान पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मनसेनं दिलीप धोत्रेंना मैदानात उतरवण्यात आलं आहे, तर करमाळ्यातून संजय शिंदे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. सोलापूर जिल्ह्यात विजयी उमेदवारांची यादी याप्रमाणे: माढा अभिजित पाटील, करमाळा नारायण पाटील, पंढरपूर मंगळवेढा समाधान आवताडे, सांगोला बाबासाहेब देशमुख, माळशिरस उत्तम जानकर, मोहोळ राजू खरे, बार्शी दिलीप सोपल, अक्कलकोट सचिन कल्याण शेट्टी, सोलापूर मध्य देवेंद्र कोठे, सोलापूर दक्षिण सुभाष देशमुख, सोलापूर उत्तर विजयकुमार देशमुख. बार्शीसह 11 मतदारसंघात चुरस निर्माण झाली होती. कोण कोणाविरुद्ध भिडलं पाहूया. अक्कलकोट भाजप सचिन कल्याण शेट्टी विरुद्ध काँग्रेस सिद्धाराम म्हेत्रे. सोलापूर उत्तर भाजप विरुद्ध सोलापूर उत्तर भाजप विजयकुमार देशमुख विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार पक्ष महेश कोठे. सोलापूर दक्षिण भाजपचे सुभाष देशमुख विरुद्ध शिवसेना उबाठा अमर पाटील विरुद्ध अपक्ष धर्मराज काडादी. सोलापूर मध्य भाजपचे देवेंद्र कोठे विरुद्ध एमआयएमचे फारुख शाब्दी विरुद्ध सीपीएम नरसय्या आडम विरुद्ध चेतन नरोटे काँग्रेस. मोहोळ राष्ट्रवादी अजित पवार गट यशवंत माने विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार राजू खरे विरुद्ध अपक्ष संजय क्षीरसागर. तर बार्शीतून शिवसेना उबाठा दिलीप सोपल विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र राऊत. माढ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अभिजित पाटील विरुद्ध मिनल साठे, अजित पवार गट राष्ट्रवादी विरुद्ध रणजित सिंह शिंदे अपक्ष. सांगोला शिवसेना शिंदे गटाचे शहाजी बापू पाटील विरुद्ध शिवसेना उबाठा दीपक आबा साळुंखे विरुद्ध शेकाप बाबासाहेब देशमुख. तर माळशिरसमधून राष्ट्रवादी शरद पवार पक्ष उत्तम जानकर विरुद्ध राम सातपुते भाजपा. करमाळ्यातून राष्ट्रवादी शरद पवार पक्ष नारायण आबा पाटील विरुद्ध दिग्विजय बागल शिवसेना. पंढरपूर मंगळवेढा येथून भाजपा समाधान आवताडे विरुद्ध काँग्रेस भगीरथ बालके.